सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला आहे. सत्यवृत्त प्रसिद्धी करणाऱ्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हा खुनी हल्ला म्हणजे लोकशाहीवरील हल्ला आहे. अशा आरोपींवर कठोरात कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. हल्लेखोरावर कठोर कार्यवाही करण्याच्या मागणीचे निवेदन परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. समाजहितैषी पत्रकारिता करत असताना पत्रकारावर अशा प्रकारचे हल्ले होणे हे घात आहे. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याचा परभणी जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर परिषद प्रतिनिधी सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन अहमद खान, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती अध्यक्ष रामेश्वर शिंदे, सहसंघटक अनिल दाभाडकर, माणिक शिंदे, नजीर खान, संघपाल आढागळे, संजय बगाटे, संजय घनसावंत, बाळासाहेब घिगे, रियाज कुरेशी, सय्यद इस्माईल, सुनील कोकरे, राहुल वहिवाळ, तय्यब पठाण, शैलेश डहाळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
विटा येथे एका पत्रकारावर हल्ला झाला आहे. प्रसाद प्रसाद पिसाळ नावाच्या पत्रकारावर अत्यंत निर्घृण असा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत. याबाबतचं राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना आम्ही आज निवेदन दिलं असून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं केलेली आहे.
आज परभणी जिल्हा
ठीक आहे.
हां आज परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ व पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्यातील विटा येथे पत्रकार प्रसाद पिसाळ याच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेधार्थ तसेच त्या आरोपींना अटक करावी, त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज परभणीतील सर्व पत्रकार आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटले आहेत. आणि आमची सर्वांची मागणी आहे की दिवसेंदिवस पत्रकारावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले कुठेतरी थांबले पाहिजे. सरकारनं या हल्लेखोरांना कठोर शासन केलं पाहिजे अशी आमची सर्व परभणी जिल्ह्यातील पत्रकारांची मागणी आहे. धन्यवाद.
अध्यक्ष.